या दोन्ही न घेता शासनाशी परत भांडायचं हे आपण आम्हाला सांगा. आम्ही त्या ठिकाणी निश्चित तर हे ॲफिडेव्हिट कशा पद्धतीचा आपण त्या कोर्टामध्ये दिलेला आहे हे आपण आता मागच्या अधिवेशनामध्ये केलेली आहे. आपल्याला या ठिकाणी सांगेल की आपल्यापैकी जी मंडळी यामध्ये असतील प्रश्नामध्ये सुद्धा हे प्रश्न विचारणं सोपं होईल आपल्याला. आणि निश्चित आपण आशा करू की हे सुरू आहे. मागच्या अधिवेशनात आपण पाहिलं असेल, हा प्रश्न मी त्या ठिकाणी विचारला. शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी सांगितलं की
आज सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनानिमित्त संपूर्ण देशभर शिक्षक दिन साजरा केला जातो. त्याचंच औचित्य साधून आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये बुलढाणा शहर जे आहे या शहरामध्ये जिजामाता महाविद्यालय या ठिकाणी आम्ही आदर्श शिक्षकांचा गुणगौरव या ठिकाणी केलेला आहे. खऱ्या अर्थानं आज शिक्षण, विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांच्यातलं जे काही अंतर आहे हे अंतर कुठेतरी कमी झालं पाहिजे आणि विद्यार्थ्यांचा शिक्षकावर आणि शिक्षकाचा विद्यार्थ्यावर विश्वास वाढला पाहिजे आणि या माध्यमातून चांगली शिक्षण पद्धती निर्माण झाली पाहिजे आणि या शिक्षकांचा उत्साह वाढला पाहिजे. म्हणून हा शिक्षक दिन जिजामाता महाविद्यालयाच्या या हॉलमध्ये आज आम्ही साजरा केला. या शिक्षक दिनानिमित्त या बुलढाण्यातील मातब्बर शिक्षक की ज्यांना खऱ्या अर्थानं राज्य आणि राष्ट्रीय पुरस्कार मिळाले पाहिजे, मात्र राज्य आणि राष्ट्रीय पुरस्कारामध्ये एवढ्या शिक्षकांचा समावेश होऊ शकत नाही. म्हणून कुठेतरी एक जिव्हाळ्याचं नातं, एक सन्मानाचं नातं, एक प्रेमाचं नातं म्हणून आम्ही या शिक्षकांचा या ठिकाणी आज गुणगौरव समारंभ आयोजित केला होता. त्यासाठी आपल्या या पदवीधर मतदारसंघाचे आमदार धीरजभाऊ लिंगाडे हे उपस्थित होते. आणि याच्यानंतरचा आमचा मानस असा आहे, हा आज एका शहरात झाला, हा उद्या जिल्ह्यामध्ये आणि यानंतर या ठिकाणी एक आपल्या विभागावर अशा प्रकारचं सत्कार आयोजनाचा आमचं या ठिकाणी प्रयत्न राहील. अशा प्रकारची मी ग्वाही देतो, थांबतो.